नमस्कार, Shri Swami Samarth. आर्थिक चणो चणचण असो वा नोकरीच्या अडचणी, एवढासा गुळाचा खडा बदलेल तुमचं भाग्य. हे उपाय ठरतील फायद्याचे. आर्थिक चणचण असो वा नोकरीच्या अडचणी, गुळाचा खडे बदलेल तुमचं भाग्य. हे उपाय ठरतील फायद्याचे. गुळ आरोग्यासाठी फायदेशीर असला तरी तो तुमचं नशीब बदलण्यासाठी अत्यंत फायदेशीर असतो. गुळाच्या खड्याचा या उपायाने तुमचं नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. हा उपाय करून बघा, ते पुढे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सध्याचे युग कलियुग आहे असं अनेक आपण अनेकदा थोरा मोठ्याच्या तोंडून ऐकलं. अशातच सध्या आपल्यापैकी प्रत्येकावर सोशल मीडियाचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. अशा सध्या अनेक गोष्टीच्या पश्चिमात्य रोप असल्यानं असल्याचं पाहायला मिळतं. आजकालचा जमाना जाहिरातीचा आहे, त्यामुळे आपण आधी कोणत्याही शुभ्र प्रसंगी गुळाच्या खड्याचं गोड तोंड केलं जातं, चॉकलेटने गोड तोंड केलं जातं. आजही कधी कधी घरात थोरा मोठ्यांना गुळाच्या खड्याचं महत्त्व आवर्जून सांगितलं जातं. कोणत्याही शुभ प्रसंगी गुळाचा खडा हातावर देऊन तोंड गोड करण्याची परंपरा आहे. गुळ खाण्यास गोड तर आहेच, पण याचं गुळाचे अनेक आरोग्यदायी गुणधर्म आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, तुमचं आरोग्य सुधारणारा हाच गुळ तुमचं भाग्य उजळण्यासाठी तुम्हाला मदत करतो. एवढासा गुळाचा खडा तुमचं भाग्य उजळण्यात मदत करेल. छोट्याशा गुळाच्या खड्याने तुम्ही तुमचं नशीब चमकवू शकता. तुम्ही तुमचं लग्न जुळवताना अनेक अडचणी येत असतील किंवा नोकरीमध्ये घरोघरी भटकून रोजगार मिळत नसेल, आर्थिक चणचण अशा अनेक गोष्टींसाठी तुम्ही गुळाचा वापर करू शकता. पण कसा ते जाणून घेऊया या. सूर्य मजबूत करण्यासाठी तुमच्या पत्रिकेत सूर्याचा प्रभाव कमी झाला असेल तर तुमच्या दिवसातून सुरुवात दररोज गुळाचा खडा खाऊ, त्यावर थोडंसं पाणी पिऊन, त्यासोबत रविवारी पुढचे आठ दिवस आठशे ग्रॅमहून अधिक गुळ खाऊन किंवा गुळ मंदिरात जाऊन देवाला अर्पण करून तुमच्या राशीतील सूर्याचा प्रभाव वाढवण्यास मदत होईल. आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी आर्थिक चणचण जर असेल मग तुमची मदत करेल गुळाचा खडा. यासाठी एक छोटासा गुळाचा खडा घ्या, त्यात लाल कपड्यात एक नाण्यासोबत बांधा. त्यानंतर तुमच्या देवघरातील लक्ष्मी मातेला फोटो समोर ठेवून द्या. दररोज याची विधिवत पूजा करा. पाचव्या दिवशी देवीची आराधना करा. केल्यानंतर देवालाही ठेवलेल्या गुळाचा खडा द्या आणि तुमच्या कपाटात किंवा तुम्ही जिथे पैसे ठेवत असाल तिथे ठेवून द्या. कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी डोक्यावर कर्जाचा बोजा वाढला असेल तर एका पिवळ्या कपड्यात सात हळकुंड, छोटासा गुळाचा खडा घेऊन बांधा. त्यानंतर तुम्ही जिथे पैसे ठेवता तिथे हे ठेवा. एकवीस दिवसांनी हे वा वाहत्या पाण्यात सोडून द्या. असं केल्याने डोक्यावरचा कर्जाचा बोजा कमी होण्यास मदत होईल. लग्न जुळत नाही मग हे उपाय करा. लग्नासाठी योग्य योग जुळून येत नसेल, गुळाच्या खड्याचा उपाय करू शकता. यासाठी प्रत्येक गुरुवारी पिठामध्ये छोटासा गुळाचा छोटासा गूळ, तूप, हळद एकत्र करून गाईला खायला द्या. जवळपास आठ गुरुवार असे केल्याने लग्न जुळण्याचा येणाऱ्या अडचणी दूर होतील आणि लवकरच लग्नाचा भार उडेल. नव्या नोकरीसाठी नव्या नोकरीसाठी शोधात आहात, मग काही केल्या नोकरी मिळत नाही, मग इथेच तुमचं भाग्य उजळण्यासाठी गुळाचा खडा तुमची मदत करेल. यासाठी एक चपाती किंवा भाकरी गाईसाठी बा बाजूला काढा, त्यासोबत गुळाचा खडा खायला द्या. असं दररोज केल्याने काही दिवसात तुमचा नोकरीचाही शोध थांबेल. भरघोस पगाराची नोकरी तुमच्या पदरात पडेल. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.